यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
अचानक मी आपल्यासमोर प्रेस घेऊन काही माझं म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला सर्वांना बोलवलेलं आहे. खरं तर सिडकोची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली आणि आज त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे पाच रुपये मीटरनी आणि सिडको आज पाच लाख रुपये मीटरनी विकते आणि पाच रुपयापासून ते पाच लाखापर्यंत जो मधला हिस्सा आहे तो शासन काही प्रोजेक्ट राबवतो, काही मधले पैसे कुठं जातात. कालच विधान भवनामध्ये हा प्रश्न आदरणीय गणेश नाईक साहेबांनी त्या ठिकाणी विचारला होता आणि त्याला दुजोरा म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. आणि खरं तर खरीच अशी परिस्थिती आहे की सिडको, महानगरपालिका, एम I D C आणि यांच्याकडून जो अन्याय होतोय तो कमी का काय? एम एस सी बीचे अधिकारी गावोगावी रेट टाकतात, खिशात कुणाच्या आणा नाही आणि म्हणून काही बांधव आमचे चुकून त्या ठिकाणी गरज गरज असताना, म्हणजेच आपण म्हणतो ना चोरी होते, परंतु चोरी पोट भरण्यासाठी काही लोक करतात, काही लोक ऐश करण्यासाठी करतात. जसं कंपन्यामध्ये चोऱ्या केल्या जातात लाईट लाईटच्या, परंतु या ठिकाणी मात्र लोकांकडे काही पैसे नाहीत. आज जमिनी गेल्या, मिठागरं गेली, मच्छीमार बंद झाली, जंगल कायदा आला, लाकड तोडून देखील आपला पोट भरता उदर करता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये बारा बारा वीस वीस लाखाचे, दहा दहा लाखाचे, नऊ नऊ लाखाचे जबरदस्तीनं एम एस सी बी त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना बिलं आकारतात. आणि म्हणून या ठिकाणी एकदम निर्धार केलेला आहे. आत्ता पक्ष, माझा कुटुंब, बाकी सर्व दुनियादारी ही सगळी सोडून मी हा जो प्रकल्पग्रस्तांचे जे प्रश्न आहेत आणि गोरगरिबांचे प्रश्न आहेत ते सोडल्याशिवाय गप्प बसायचं नाही असा निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे. मग त्या ठिकाणी जे करायला लागेल देवाने मला सक्षम केलेला आहे, माझ्या मेहनतीने मी कमवलेला आहे आणि म्हणून मला कोणाकडे काही हात पसरायची गरज नाही. मग कितीही जरी काही करायला लागलं, तन मन धनाने समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न सोडवण्यासाठी, माथाडी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्याचबरोबर शहरातील रिडेव्हलपमेंटचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव असा निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार मात्र सिडको असेल, महापालिका असेल, एम I D C असेल किंवा एम ई सी बी असेल, किंबहुना काही ठिकाणी पोलीस बांधवांच्या माध्यमातून देखील अन्याय होतोय. आणि म्हणून जर आपण बघायला गेलं तर चॅप्टर केसेस जर बघितलं तर फक्त गाववाल्यांच्याच बद्दल चॅप्टर केसेस होतात. तर शंभर झाल्या तर त्याच्यामध्ये सत्तर प्रमाण हा प्रकल्पग्रस्तांच्यावर होतोय. आणि म्हणून मला असं मी काय कोणाच्या चुकीच्या कामाला प्रोत्साहन देत नाही, परंतु ज्यांनी आपली जमीन दिली शंभर टक्के, मी तर म्हणतो जगातला एकमेव शहर असेल की त्याच्यामध्ये शंभर टक्के जमीन गेलेली आहे, त्याचं नाव नवी मुंबई आहे. आणि त्या पंच्याण्णव गावाची जमीन सिडकोनी एक लाईनमध्ये महानगर महा महाराष्ट्र शासनाच्या मदतीनं एक लाईनमध्ये पंच्याण्णव गावाची जागा घेतली आणि त्यावेळेला माझं वय सात वर्षाचं होतं. आज मी मी माझी माझी मुलं मला नातवंड झालेले आहेत, परंतु तरी देखील साडेबारा टक्केचा प्रश्न सुटला नाही. त्याचबरोबर गरजेपोटी घरांचा प्रश्न सुटला नाही. शासन त्या ठिकाणी जी आर काढतात, जी आर मध्ये अटी शर्ती टाकतात आणि आतापर्यंत मला तर वाटतं मी सिडकोत असताना दोनदा जी आर निघाले, परंतु अंमलबजावणी होत नाही. आणि त्याला जबाबदारी जेवढे तुम्हाला सांगतो की सरकारमध्ये जे अधिकारी किंवा पदाधिकारी किंवा मंत्री महोदय त्याच्यापेक्षा जास्त हे I S officer जी लोक आहेत ती लोक जबाबदार आहेत. आपल्या जे जेव्हा जी आर निघतो त्यावेळेला मेक मारून टाकतात, हे असलं गरजेचं आहे, ते असणं गरजेचं आहे. मला मी या ठिकाणी प्रशासनात आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो, कुठलीही आट न ठेवता ज्यांनी प्रकल्पग्रस्तांनी घर बांधलेलं आहे त्याचं घर नियमित करा, अन्यथा प्रकल्पग्रस्तांच्या रोषाला सामोरं जा. आणि आगरी कोली कराडी हे मूल इथले रहिवासी एकदा पेटला तर तो विझत नाही. आणि जर तुम्हाला पेटवायचं असेल, आज आपण बघतोय की मराठा समाजाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील त्या ठिकाणी त्यांना जे सपोर्ट मिळाला आहे तशाच पद्धतीचा हे जे माझं आंदोलन होणार आहे या आंदोलनाला ठाणा आणि रायगडमधल्या लोकांचा पाठिंबा होईल. आणि मी गावोगावी जाऊन मी लगेच काढणार नाही, मी प्रत्येक गावामध्ये जाईन, ज्याच्या ज्याची जमीन गेलेली आहे त्या ठिकाणी मी जाईन, तिथल्या लोकांना भेटेन, त्यांना या सगळ्या व्यथा मांडेन आणि त्यांची आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की त्यांचा सपोर्ट मी पहिले घेईन आणि त्यांच्या सपोर्टाच्या जोरावर मी एकटा काही करू शकत नाही. परंतु मी निश्चितपणे सांगतो की आगरी कोली बांधव किंवा प्रकल्पग्रस्त असतील की माथाडी बांधव असतील त्या ठिकाणी, आणि म्हणून ह्या जो हा जो लढा आहे हा शेवटचा लढा असणार आहे, अभी नाही तो कभी नाही. आणि म्हणून या इलेक्शनमध्ये मी जरी एका पक्षाचा जबाबदार माणूस असलो तरी देखील ते बाजूला ठेवून निश्चितपणे आमचा ज्या आम्हाला जे जमेल आमचा जो प्रश्न सोडवेल तो आमचा असेल, जो आमचा प्रश्न सोडवणार नाही तो आमचा नसेल. ही भूमिका त्या ठिकाणी माझी असणार आहे. आणि म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी मी बोलवलंय. आपल्या माध्यमातून पब्लिक जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी मला सपोर्ट करावं आणि हा लढा आपला यशस्वी करावा. धन्यवाद. आमच्या समाजाचे बरेचसे आमदार आहेत, परंतु त्यांनी काल काल मी फक्त गणेश नाईक साहेबांचं प्रश्न विचारला, ते पण ते प्रश्न त्याच्यामध्ये मिक्सअप झाला की नवी मुंबई महापालिकेचे प्लॉट. मला असं म्हणायचं आहे की नाईक साहेब आमच्या समाजाचे आहेत, मंदाताई आमच्या समाजाचे आहेत, त्याचबरोबर भोईर म्हणून आमचे उरणचे आमदार, माजी आमदार ते आमच्या समाजाचे आहेत, प्रशांत पाटील आमच्या समाजाचे आहेत, अजून इतर काही समाजाचे लोक आहेत. परंतु ह्या यांनी जर जरांगे पाटील एकटा जर उभा राहून महाराष्ट्रामध्ये अकट सरकारला वेठीस धरू शकतो, ते आमचे आमदार विधान भवनामध्ये का करत नाही? आणि म्हणून त्यांच्याकडे जाण्यापेक्षा जनतेची ताकद मोठी असते, जनतेच्या ताकदीने मी या ठिकाणी लढा लढणार आहे. दोन्ही आमदारांची परिस्थिती आपण पाहतोय, एकाने काहीतरी केलं, दुसरा काहीतरी कुरघोडी करतो, दोघांच्या आपसमध्ये एवढे वाद आहेत, त्याच्यामध्ये अजूनही तिसरी शिंदे गट, आमचा तीन पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, शिंदे गट आहे आणि बीजेपी. आता मग मी नेत्यांची नाव घेत नाही, परंतु ते ती जी शिंदे गटातले नेते पण आहेत त्यांचं पण नाईक साहेबांचं पटत नाही. वास्तविकता असा असलं असायला नको. म्हणून या सर्वांच्या मुलं नवी मुंबईचे शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी असेल, माथाडी बांधव असेल, झोपडपट्टीवासी असेल, शहरातले आपल्या रिडेव्हलपमेंटचे काही लोक असतील, त्यांना उगीचच विनाकारण त्रास सहन करावा लागतो. म्हणून यांनी भांडणं मिटवायला पाहिजे. आणि म्हणून यांच्या या यांच्या भांडणामध्ये आम्ही जाण्यापेक्षा किंवा त्यांच्याबद्दल तक्रारी करण्यापेक्षा जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेची सहभाग घेऊ. आपल्याला माहित आहे की आगरी कोली बांधव आणि कराटी बांधव, त्याचबरोबर शहरातले लोक जर आम्हाला, कारण ती आमच्याबरोबर येतील, शहरातली लोक पण आमच्यावर काय येतील. आज त्यांना घरं कोणामुळे मिळालेली आहेत, माथाडी बांधवाला घरं कोणाला मिळाली? आमची जमीन घेतली नसती तर सिडकोनी किंवा महाराष्ट्र शासनाने जागा दिली नसती, घरं दिली नसती. आणि म्हणून मी तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो एका बाजूला की माथाडी बांधवांना घरं दिली, डॉक्टर लोकांना घरं दिली, प्रकल्पग्रस्तांना बाजूला ठेवून आपल्या पत्रकार बांधवांना घरं दिली, पोलीस बांधवांना घरं दिली, याचं अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर ज्यांनी जागा दिली नाही, जागा दिलेली आहे त्यांचं मात्र त्या ठिकाणी पायाखाली तुडवायचं, त्याचा निषेध करतो मी. इतरांना दिलेली आहे त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो, परंतु आमचा कधी विचार करणार? आज त्रेपन्न वर्ष झालं काही संबंध नसताना इथं जर सुविधा पुरवता, आमचं काय चुकलंय? झोपडपट्टी वासियांना चारशे मीटर चारशे फुटाची गरज खूप मोफत आनंद आहे, त्यांना दिली पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट, माथाडी बांधवांना घरं दिली पाहिजे यालाही आनंद आहे, परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे त्याचं काय?
मग ते जर तुमच्या लक्षात येत नसेल तर करायचं काय? तर लोकशाही आहे, बाबासाहेबांनी दिलेली घटनेने दिलेला अधिकार आहे. मोर्चा काढणार, सिडकोची कामं बंद करणार. मला किती पोलिसांनी मारू दे किंवा कोणी काही करू दे, माझे किती गुन्हे दाखल करू दे, मी आता गप्प बसणार नाही, मी चूप बसणार नाही. माझं जीवाचं काही होऊ दे, परंतु मी लढा लढणार. पक्षविरहित हा लढा असणार आहे. मी माझ्या समाजासाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी जसं बोलतो तसंच माझ्या झोपडपट्टीवासियांसाठी बोलतो. शहरातल्या रिडेव्हलपमेंटमध्ये पण आता लुटमार चालू आहे, अधिकारी पैसे घेतात, ही खरी गोष्ट आहे. नाईक साहेबांनी समोर सगळ्यांसमोर सभागृहामध्ये सांगितलं, दलाल आहेत, सगळ्या क्षेत्रामधले दलाल आहेत. हे कदाचित काही लोकांना पटणार नाही, मला माफी, मी क्षमा मागतो, परंतु आहेत आहेत ते. आणि ते खरं बोलणार, खरं जो बोलतो ना तो त्याचं नाव Namdev Bhagat आहे. आणि मला नाव घ्यायला सांगितलं तर मी नाव पण घेईन, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आणि म्हणून मी सांगतो की हे जे चाललेलं आहे, कदाचित काही झालं, पक्ष मला काही काल सोडावा लागला तर मी सोडणार. आणि मी एकदा बोलतो तसंच करतो. माझं नाव नामदेव आहे, वडिलांचं नाव राम आहे, आडनाव भगत आहे. शंका घ्यायचं अजिबात कारण नाही. आता एकच निर्धार, गरजेपोटीच्या घरातच फुलवू संसार, सिडको म्हणते देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा स्लोगन असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहित आहे, एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापना झाली सिडकोची, आता दोन हजार चोवीस सुरू आहे. एवढे वर्ष झाल्यानंतर आमच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न, साडेबारा टक्केचा प्रश्न, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांचे संस्थांचे मिळणारे भूखंड, अशा टाईपचे इतर कोली बांधवांचे जे मच्छीमारांचे प्रश्न हे सोडवत नाही तोपर्यंत हा आंदोलन आम्ही चालू ठेवणार. आणि हा महाभयंकर आंदोलन असेल, परंतु लोकशाहीला धरून असणार आहे, बाबासाहेबांची घटना आहे त्याला धरून असणार आहे. परंतु अखंड नवी मुंबई शहरामध्ये नव्हे तर रायगडमध्ये ना आमचे आमच्या शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना बरोबर घेऊन, कारण त्यांचेही प्रश्न आहेत, झोपडपट्टी आहे, पुनर्वसन आहे, आपल्या रिडेव्हलपमेंट आहे, इथं दलाल सगळीकडे झालेले आहेत. नाईक साहेबांनी सांगितलं की शासन आणि सिडको याच्यामध्ये दलाल तयार झालेले आहेत. आणि म्हणून जी रिडेव्हलपमेंटमध्ये पण एक सगळ्या घटक त्याच्यामध्ये दलाली करतो आणि पैसे घेतो, मात्र लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम करतायत. म्हणून याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभारण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे. आजपासूनच सुरुवात, उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंग घेणार, प्रत्येक बांधवांना भेटणार, जे जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाणार. आणि त्या ठिकाणी पहिलं आमचं आंदोलन असेल की नवी मुंबईमध्ये, नवी मुंबईमधून आम्ही त्या ठिकाणी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आमचं त्या ठिकाणी गाराणं मांडून आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत.